गाईज, कसे आहात तुम्ही? Good morning. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत राहावा. थोडा वातावरण एवढा झालंय ना पावसाचा, थोडा म्हणजे काय भरपूरच. दोन दिवस झाले. सिद्धांनी बघा काय आणलंय. काय सिद्धाने?
Lucky game.
Lucky game. हा बघा, तुम्ही पण लहानपणी हे खेळला असेल. हे बघा, हे इथनं असं प्रेस करायचं. हे बघा, हे मध्येच आता अटकते त्याचं. हा हे बघा, हे बघा, हे असं प्रेस केल्याच्या नंतर त्याच्यावर आकड्यावर ते थांबतं. म्हणजे किती नंबरचा आकडा, एक नंबर दोन नंबरचा आकड्यावर थांबतं. तुम्ही पण हे गेम खेळले असेल लहानपणी. मी पण हे गेम खेळले. तर आता सिद्धांत हे गेम घेऊन आलाय तो लकी गेम. तर हा मी बोलत होती, दोन तीन दिवस झाले पाऊस एवढा पडतोय ना, तुफानी पाऊस पडतोय. नको उद्या पेपर हिंदीचा. आणि थांब पाच मिनिटं थांब.
माझ्याकडे जाऊन लगेच ये, लगेच लगेच ये.
तर तर एवढा पाऊस पडतोय ना, खूप पाऊस पडतोय. घरातून बाहेर पण निघता येत नाही, काय भाजीपाल्याला पण जाता येत नाही, काय आणता पण येत नाही. आम्ही त्या दिवशी दहीहंडी बघायला गेलेलो, तेवढीच मी बाहेर गेली, त्याच्यानंतर बाहेर गेलीच नाही मी. काल तर अख्खा दिवस घरातच होती, काल तर बाहेर गेलीच नाही मी, कारण का या पावसाच्या अशा थैमानामुळे जाता आलं नाही. पावसाचा एवढा थैमान आहे ना, खूपच निसता चिक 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 बाहेर निसता पाय ठेवायला तर घाणच वाटते. सगळीकडे निसते चिखल आणि चिखल आणि भरपूर काय. आमची गाव साईड असल्यामुळे, सगळं ग्रामीण भाग असल्यामुळे कसं सगळीकडे निसते माती माती चिखल, त्याच्यामुळे कुठे बाहेर निघायचं म्हटलं तर खूपच घाण वाटते नुसतं. म्हणून मग जास्त बाहेर निघलीच नाही. काल तर मी गेलीच नाही बाहेर. सिद्धांच्या बाबांनीच मला भाजीपाला काय होतं ते आणून दिलं, मी गेलीच नाही बाहेर. तर एवढा तुफानी पाऊस आहे ना बाहेर, भरपूर पाऊस आहे, थांबायचं नावच घेत नाही तो पाऊस. तर तर मी म्हणते चला आजचा ब्लॉग बनवूया आपण. सिद्धांत पण आलाय, आता पेपर देऊन आलाय. फर्स्ट पेपर झाला त्याचा, Marathi sorry English first paper झालाय सिद्धांतचा. तर आता देऊन आलाय, तर उद्या हिंदीचा पेपर आहे त्याचा. तर आजचा पेपर विचारला मी त्याला कसा गेला, तर म्हणतो खूप छान गेलाय, व्यवस्थित गेलाय मम्मी. तर मग मी म्हटली आपण आता थोडासा एक छोटासा ब्लॉग बनवूया, ब्लॉग बनवूया.
मी कटोरी
आणि आता म्हटले आलाय तो क्लास शाळा करून आलाय, आता चहा पी पिऊन घे, हा लवकर जा, छत्री घेऊन जा लवकर ये.
खाऊ.
थोडं थोडं खाऊ लागतो दुकानातलं.
म्हणजे पाच रुपये दे, दोन रुपये दे मम्मी, खाऊ घेऊन येतो. त्यांचं तसं चालूच असतं पोरांचं खाऊचं. घरात किती खाऊ भरलं ना आपण तरी कमीच असतो पोरांना. जसं बाहेरचं दुकानातलं पाहिजे असं चटपटी खायला, काहीतरी आंबट चिंबट असं खायला पाहिजे. आणि मग नंतर मग येतो खोकला आणि ताप, मग येतं आपल्याला दवाखान्याची भरती करायची, असं होतं ते. पोरांनी किती सांगितलं ना तरी काहीच कळत नाही पोरांना. काय म्हणायचं, जाऊ दे आता, पोरं शेवटी ती. आपण पण तसंच होतो लहानपणी. आपल्या आईसने किती सांगितलं, आपल्या आईने किती सांगितलं ना तरी पण आपण काय ऐकायचं का? नाही ऐकायचं. यांच्यासारखेच आपण पण असे उड्या मारत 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 घ्यायचो, एक रुपया घेऊन जायचं, दोन रुपये घेऊन, चार आणे घेऊन, दहा पैसे घेऊन, असे घेऊन जायचो आणि खाऊ घेऊन यायचो. शाळा सुटली आता, आमच्या इथे जवळच शाळा आहे, सिद्धांची पण इथेच आहे जवळ, आणि दुसरी एक शाळा इथे. तर आता शाळा सुटली तर त्याचं आता चालू झालंय, वंदे मातरम सुरू झाली, शाळा सुटली इथे. त्याच्यामुळे म्हटले आज लास्ट सोमवार आहे, तर म्हटले लास्ट सोमवारचं म्हटले आता हाय, तर म्हटले आपण ब्लॉग बनवून घेऊया लास्ट सोमवारचा. तर मी म्हटली संध्याकाळी देवळात जाईल, तर म्हटली तुम्हाला दाखवेल, भोलेनाथचं दर्शन होईल लास्ट सोमवारचं. मस्तपैकी केस पण धुतलेत मी छान. तर आता घरातली कामं आवरूया आपली पटकन. आणि म्हटली की पूजा पण करायची आपल्याला, पूजापाठ पण करून घ्यायचे, तर पूजापाठ पण आपण करून घेऊया सगळे. तर इथे कामं पण पडली, ती कामं पण आपण सगळे आता करून घेऊया पटपट सगळी. चला तर मग आपला व्हिडिओ आपण असाच कंटिन्यू ठेवूया. हाय गाईज, काल व्हिडिओ बनवला आणि ग मी टाकला नाही व्हिडिओ कालचा, कारण का मला जाता आला नाही बाहेर महादेवाच्या दर्शनासाठी. मग मी घरीच अभिषेक घातला महादेवांचा, रुद्र अभिषेक घरीच केला मी, कारण का मला जाता आलं नाही त्याच्यामुळे. आणि मला शूट करायला पण भेटलं नाही का, तर मी अभिषेक करून झाल्याच्या नंतर स्वयंपाकाला लागली, स्वयंपाक करायला लागली साडेनऊ वाजता. त्याच्यामुळे मला स्वयंपाकाला खूप टाइम झाला आणि मला तुम्हाला अभिषेक केलेलं ते पण शूट करता आलं नाही आणि दाखवता पण आलं नाही. तर मी म्हटले आता काय करू, तर ठीक आहे जाऊ दे, परत नेक्स्ट टाइम सोमवारी मी अभिषेक घालणार आहे, त्यावेळेला मी तुम्हाला शूट करून दाखवेल की मी स्वतः अभिषेक कशी घालते ते. हां आणि हां दोन आता काल पण बाहेर जाता आलं नाही, आज पण, आज तर मुलांना शाळेला सुट्टीच दिली, डिक्लेअर केली शाळा सुट्टी, रेड लाईट दिली, कारण का बाहेर पावसाचं वातावरण खूप असल्यामुळे की दाख हे करताना आलं, शाळा चालू नाही ठेवली आणि पेपर पण आजचा रद्द केला मुलांचा, आता पुढे ढकललाय पेपर, त्याच्यामुळे आज सुट्टी दिली, मुलांना पण सुट्टी दिले आणि कामगार लोकांना पण सुट्टी दिली, कारण पावसाचं बाहेर वातावरण खूपच गंभीर आहे, त्याच्यामुळे सुट्टी सगळ्यांनाच दिली आहे. आणि आता इथे सिद्धार्थलाय जेवायला मी बनवली आहे मस्तपैकी शेवची भाजी. मम्मी मला शेवची भाजी बनव, आणि मी त्याला शेवची भाजी बनवून दिली. आणि तो आता जेवतोय, क्लासवरनं आला आणि जेवतोय तो. आणि चल म्हटली त्याला जेवून घे तू, आणि मी पण जेवते. सिद्धांतचे पप्पा पण आहेत घरी, कामाला गेले सकाळी, पण त्यांची सुट्टी डिक्लेअर झाली म्हणून ते घरी रिटर्न आले आणि आता ते झोपलेत, म्हणून मी तुम्हाला दाखवत नाही, ते झोपलेत ते. तर बघा मग आता आपण बाहेर तर जाता येत नाही, आपल्याला काही शूट करता येत नाही, तर म्हणजे घरातल्या घरात आपण शूट करतोय. डेली ब्लॉग टाकतोय म्हणून म्हटलं आपली घरातल्या घरात शूट करते. आणि सिद्धांत इथे टीव्ही बघतोय, मिस्टर हॅकर ना रे युट्यूबर, मिस्टर हॅकर युट्यूबर यांचे व्हिडिओ बघतोय सिद्धांत. तर मी म्हटली आपण आता म्हटली चला, एवढे पसारा पडलाय घरामध्ये, तुम्हाला दाखवते, काय नको बाजू, कारण का बघा सगळीकडे कपडे आणि कपडे सुकले. हे बघा कपडेच आणि कपडे सगळीकडे टाकून ठेवले सुकत. बेडरूममध्ये स्टँडमध्ये कपडे टाकलेत, कारण का कपडे सुकता सुकत नाहीत, सगळे कपडे सुकता सुकत नाहीयेत, त्यामुळे सगळीकडे कपडे. आणि सिद्धांत इथे अभ्यास करत होता, पाठांतर करत होता, त्यामुळे सगळे बेडवर त्यांनी आता वह्या पुस्तक आणि कंपास टाकून ठेवले. तर सगळं ते आता पसारा आपण आटपून घेऊया. आणि म्हटली पसारा आटपून झाल्याच्या नंतर आपण सगळं ते आवरून घ्या. आणि म्हटली जेवून घेऊया आपण. आता वाजलेत काहीतरी तीन वाजले, तर म्हटली जेवून घेऊया. आणि मग म्हटली जेवून झाल्याच्या नंतर सगळा पसारा आपण आवरून घेऊया. तर बघा तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन बेल आयकन दाबायला विसरू नका. बेल आयकन दाबा म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लगेच पोस्ट होईल, लगेच तुम्हाला व्हिडिओ अपलोड केल्या केल्या लगेच तुमच्याकडे व्हिडिओ येईल. जर तुम्ही बेल आयकन दाबलात नाही तर तुम्हाला व्हिडिओ येणार नाही, तर त्याच्यामुळे बेल आयकन दाबा, तुम्हाला व्हिडिओ पहिला येईल. आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ नक्कीच बघा. तर चला बाय.